मिरज शहरात रमजान ईद सण मोठ्या उत्साहात साजरा. शाही ईदगाह येथे मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सामूहिक नमाज केले पठण. मुस्लिम बांधवांचा पवित्र सण समजला जाणारा रमजान ईद आज मिरज शहरात मोठ्या उत्साहात आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. तसेच शाही ईदगाह येथे शहरातील सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सामूहिक नमाज पठण केले. यावेळी खासदार विशालदादा पाटील, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, माजी नगरसेवक संजय बापू मेंढे, गजेंद्र कल्लोळी, सचिन जाधव, गोगा बागवान, इलियास शेख यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केल्यानंतर अबाल वृद्धांना मान्यवरांनी गुलाब पुष्प देऊन रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी खुदबा पठण जनाब महम्मद जैद खतीब यांनी केले, तर नमाज पठण मौलाना मुहम्मद सुफियान यांनी केले. या सर्व नमाज पठणाची व्यवस्था शाही ईदगाह ट्रस्टचे अध्यक्ष महबूब अली मनेर, तनवीर भोकरे, निहाल मनेर, युनुस शेख, जावेद मोमीन, नजीर हुसेन झारी, सोहेल चौधरी, महबूब सत्तार मेकर, समीर सनदी, तनवीर बागवान, तोहिद मोमीन, बंदेनवाज मनेर, राहिल मुल्ला आदींनी केली. यावेळी मोठ्या प्रमाणात मिरज शहरातील मुस्लिम बांधव नमाज पठणासाठी उपस्थित होता.
आज रमजान ईद निमित्त मिरज आणि सांगलीमध्ये जे ह्या ईदगाह शाही ईदगाह मैदानावरती नमाज पठण करून सर्वच मुस्लिम बांधवांनी त्या ठिकाणी एक चांगला संदेश दिलेला आहे. त्याचबरोबर आम्ही सर्व हिंदू बंधू, सर्वच समाजातल्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी सर्व आमच्या या मुस्लिम समाजातील बंधूंना त्या ठिकाणी रमजान ईदच्या शुभेच्छा द्यायला आलोय. मी सगळ्यांना आपल्या माध्यमातून रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज मिरज ईदगाहच्या मैदानावरती रमजान ईद हे शांततेने व सुव्यवस्थेने पार पाडण्यात आलं. नमाज पठण याचं नियोजन ईदगाह ट्रस्ट प्रमुख अली जनाब बुरहानुद्दीन गोसमोद्दीन खतीब यांच्या नेतृत्वाखाली यावेळी खुतबा पठण मोहम्मद जाईद खतीब यांनी, तर नमाज पठण मुस्तफा संधी यांनी नमाज पठण केले. तसेच महानगरपालिकेकडून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली व तसेच शांतता व सुव्यवस्था भंग होऊ नये म्हणून याचा जागृतीचा प्रतिबंधक उपाययोजना पोलीस प्रशासनाने केल्याबद्दल जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेब व तसेच ASP madam Riku Khokar madam व तसेच DYSP Parveen Gilda sir व तसेच PSI Sandeep Shinde साहेब व तसेच गोपनीय शाखेचे ASI Kharat दादा यांनी आम्हाला शांतता व सुव्यवस्था कशी राखायची व शांतता व सुव्यवस्था भंग होऊ नये म्हणून जागृतीचा प्रतिबंधक उपाययोजना केल्याबद्दल व तसेच मूल्यभूत अधिकाऱ्यांचा वापर करून व्यवस्थितपणे पोलीस बंदोबस्त ठेवण्याबद्दल ईदगाह ट्रस्ट प्रमुख या नात्याने मी या सर्व अधिकाऱ्यांचा व कर्मचाऱ्यांचा ईदगाह ट्रस्ट प्रमुख यांच्याकडून सगळ्यांचा आभार व्यक्त करत आहे. रमजान निमित्त शांतता व सुव्यवस्था राखण्यात यावी व तसेच सामाजिक ईद सारख्या सणासुदीस लोकांच्या आनंदावर पाणी पडू नये याकरिता प्रवचनाद्वारे मोहम्मद सुफियान निजामी साहेब यांनी प्रवचन केले.